नमस्कार मित्रांनो, जय हिंद सर्वांना. पोलीस भरती दोन हजार चोवीस आजचं जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडचे मार्क एकंदरीत साधारण तीनशे सव्वीस प्लस मुलं नाशिक ग्रामीणला घेतले होते. त्या नाशिक ग्रामीणचं आलेलं त्या साधारणतः मार्क मुलांना कमी आहेत. हायेस्ट मुलगा आहे त्रेचाळीस मार्कावाला, किती फोर्टी थ्री वाला हायेस्ट मुलगा एकच नाशिक ग्रामीणला. तर ग्राउंड कमी येण्याचं कारण पाऊस आहे, इतर गोष्टी आहेत, ठीक आहे, मुलांच्या राहण्याची व्यवस्था व्यवस्थित नाही, त्यामुळे सुद्धा हे जे ग्राउंड आहे कमी येत आहे सर्वांचं, ठीक आहे. ही परिस्थिती सर्वीकडे आहे. ग्राउंड कमी येण्याचे कारण हीच परिस्थिती आहे. ओके, चला तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचं ग्राउंड कमी येण्याचं नेमकं कारण आहे आणि कितीपर्यंत ग्राउंड आले. फोर्टी थ्री वाला हायेस्ट आहे नाशिक ग्रामीणचा, तर मग एकंदरीत नाशिक ग्रामीणला कितीपर्यंत सर्वांचं मार्क आले, ठीक आहे. चला आवाज येतो एकदा कमेंट करा, लगेच आपण सुरुवात करू मित्रांनो, ठीक आहे, एक सेकंदामध्ये. ओके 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 डन, एक सेकंद. चला बुलढाणा, बुलढाण्याच्या अगोदर आपण घेतलं होतं की बुलढाणा आताच आता जे आहे तर तुमचं नाशिक ग्रामीणचं आहे, त्या ठिकाणी हायेस्ट त्रेचाळीस वाला आहे. मग एकंदरीत सर्वांना मार्क किती आहेत बघा या ठिकाणी. ही जर तुम्ही व्हिडिओ पाहिली तर तुमच्या लक्षात तुमचा एकंदरीत सर्व मार्क नाशिक ग्रामीण वाल्यांचे हे सर्व डिटेल मार्क इथे दिले बघा. एक नंबर ओबीसी आहे, मेल दिले तिथं एस दिले आणि त्याला पडलेले मार्क इथं बघा. शॉर्टपुटला पाच मार्क दिले, शंभर मीटरला आठ मार्क दिले, सोळाशे मीटरला झिरो मार्क पडला, म्हणजे तेरा मार्क पहिला. जास्त वाले बघू आपण एक्केचाळीस वाला, एक्केचाळीस शॉर्टपुट पंधरा मार्क आहेत, शंभरला दहा मार्क आहेत, सोळाशेला सोळा मार्क आहे, टोटल एक्केचाळीस वाला बघा. एक इथं मुद्दाम एक्केचाळीस तुमच्या लक्षात येऊन जाईल किती मुलं आहेत नाशिक ग्रामीणला सर्वाधिक जे मुलं आहेत ते किती मुलं आहेत जास्त मार्क वाले. हे खालचे घ्यायचे नाही आपल्याला. त्रेचाळीस वाला बघा, इथं फोर्टी थ्री लिहितोय, त्रेचाळीस मार्क वाला, त्याला पंधरा मार्क आहे शॉर्टपुटला, शंभरला दहा आहेत, सोळाशेला अठरा आहेत, टोटल त्रेचाळीस मार्क आहेत, याला राऊंड केले. आता एकोणचाळीस वाला बघा, इथे एकोणचाळीस वाला एक दिसला, छत्तीस वाला छत्तीस, ठीक आहे, येतोय खाली येतोय मी. हे कमी वाले आपल्याला घ्यायचेच नाही, जास्त वाले कोणाला जास्त मार्क आहेत ते महत्वाचं आहे, आणि कमीवर तुमचं मेरिट कमी लागेल ते महत्वाचं नाही, त्या ठिकाणी तुम्ही ग्राउंडला बसणं गरजेचं आहे लेखीसाठी, ते महत्वाचं आहे, ठीक आहे. चला यानंतर इथं बघा एक सेकंद, हा दिसतंय का, त्रेचाळीस ते छत्तीस, छत्तीस वाला आहे, इथं बत्तीस वाले दोन आहे बघा, थर्टी टू थर्टी टू, त्याच्यानंतर डायरेक्ट इथं खाली तीस वाला एक आहे. मग बाकी हे दहा वीस वाले काही बसत नाही, त्यांचं घ्यायचंच नाही आपल्याला. एक्केचाळीस वाला एक आहे, एन टी मधला एक्केचाळीस फोर्टी वन मार्क आहे. इथं डायरेक्ट एक तीनशे मुलं घेतलेले आहेत, किती मुलं घेतले टोटल तीनशे मुलं घेतलेले आहेत. तेहतीस, तेहतीस छत्तीस वाला बघा, पुन्हा एक इथं आहे छत्तीस, इथं आहे बत्तीस, तेहतीस, अठ्ठावीस, काय अठ्ठावीस वर एवढं कमी लागणार नाही. चौतीस, इथं चौतीस वाला आहे दोन, थर्टी फोर थर्टी फोर, सदतीस वाला एक आहे, थर्टी नाईन वाला एक आहे, एक्केचाळीस म्हणजे हायेस्ट त्रेचाळीस वाला एकच जण, एक्केचाळीस वाले दोन मुलं आहेत, एक्केचाळीस वाले दोन मुलं आहेत. थर्टी थ्री हायेस्ट तुमचा नाशिक ग्रामीणचा आहे तीनशे सव्वीस मुलांपैकी. ठीक आहे, मग तीस चौतीस, एक साधारण मेरिट कितीपर्यंत लागू शकतो सांगतो तुम्हाला. चौतीस, हे बत्तीस, ठीक आहे, तीस, तीस वाल्यांचं लागणार नाही, एवढं कमी लागणार नाही. चला त्याच्यानंतर बत्तीस बत्तीस सोळा तेरा अठरा अठ्ठावीस सोळा बत्तीस अडोतीस अठ्ठावीस सव्वीस अडोतीस वाला एक. ठीक आहे, चौतीस पस्तीस, इथं चौतीस लिहितो, इथं पस्तीस लिहितो, तीस वाले घेत नाही मी आता. बेचाळीस पस्तीस, म्हणजे लक्ष तुमच्या बघा एकंदरीत दत्तात्रय फुंडे काय म्हणतात, एकंदरीत जर पाहिलं इथं तर मार्क मुलांना कमी आहे. ठीक आहे, इथं बघा पुन्हा एक्केचाळीस वाला एक आहे, म्हणजे एक्केचाळीस वाला आपल्या आताच एक तीन तीन मिळाले. ठीक आहे, चौतीस वाला एक आहे, थर्टी फोर, बाकी सगळे तीसच्या खालचेच आहे सगळे. चौतीस, छत्तीस वाला एक आहे, वरती तीन या पेजवर दोन छत्तीस वाले, एक एकोणचाळीस वाला आहे. ठीक आहे, आणि एक चौतीस वाला दिलाय. टोटल मुलं किती आहेत सध्या? आता मुलं झाले दीडशे, टोटल घेतले साडेतीनशे मुलं. एक चौतीस वाला वर गेला, इथं चौतीस आहे, थर्टी फोर बघा थर्टी फोर वाला आहे, इथं थर्टी सेवन वाला एक आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं पाहिलं तर थर्टी फोर पुन्हा एक आहे. नाशिक ग्रामीण वाले, नाशिक ग्रामीण मार्क कमी कमी आहेत. मागच्या वेळेस नाशिक ग्रामीण हायेस्ट नाशिक ग्रामीण वाला होता. इथं त्रेचाळीस वाला हायेस्ट आहे, इथं थर्टी एट आहे. फोर्टी थ्री वाला हायेस्ट नाशिक ग्रामीणचा आहे. बुलढाण्याचा सुद्धा थर्टी थ्री वाले दोन आहे बुलढाण्याला, नाशिकमध्ये एकच आहे, नाशिकमध्ये एकच जण त्या ठिकाणी आहे. चोवीस आपल्याला घ्यायचं नाही, तीसच्या खालचे एक पण नाही घ्यायचे. बत्तीस वाले आहेत, बत्तीस बत्तीस चौतीस, ठीक आहे, इथे एक बत्तीस वाला आहे, चौतीस मागच्या वेळेस नाशिकचं मेरिट चौतीस सदोतीस, इथं छत्तीस चौतीस. या पेजवर जरा वाटले व्यवस्थित आहेत मुलांना. इथं बघा तुमचा ग्रुप जर व्यवस्थित असेल, तुमचा ग्रुप बघा, तुमच्या मध्ये तुमचा जो ग्रुप आहे सोळाशे असेल, शंभर असेल, तो चांगला असेल तर तुम्हाला शंभर टक्के चांगले मार्क मिळतात. फोर्टी वन, इथं फोर्टी वन वाला एक, थर्टी एट वाला एक आहे, म्हणजे या ग्रुप मधले मुलं जरा चांगले आहेत असं वाटतंय. बघा दहा तीस तीस तीस, चला एक हा त्रेचाळीस गणित कमी पडलंय, पंचेचाळीस वाला आहे, एक मिळाला एस टी कास्ट मध्ये दिलाय, एक मिळाला पंचेचाळीस वाला. पंधरा घेतलेत, बारा घेतलेत, अठरा घेतले, सोळाशेला पंचेचाळीस, हायेस्ट पंचेचाळीस वाला आहे. बुलढाण्यापेक्षा दोन मार्क जे एक्स्ट्रा आहेत, पंचेचाळीस वाला इथं हायेस्ट दिलेला आहे. किती मार्क? पंचेचाळीस. एक सेकंद, चला ओके, चला, म्हणजे एकंदरीत मार्क मुलांना कमी आहेत. हे टोटल तुमचे किती मुलं आहेत? त्रेचाळीस वाले दोन मिळाले होते, तीन. इथं या पेजवर त्रेचाळीस वाले तीन मुलं आहेत बघा. इथं एक त्रेचाळीस वाला आहे, त्याच्यानंतर इथं एक त्रेचाळीस वाला आहे, इथं एक त्रेचाळीस वाला आहे. मार्क बघा, त्रेचाळीस ला पंधरा, दहा मिळाले आणि अठरा मिळाले. ठीक आहे, इथं आउट ऑफ मार्क मिळाले, इथं त्यांनी दहा मार्क मिळाले शंभरला आणि सोळाशे अठरा, असे टोटल त्रेचाळीस मार्क मिळालेले आहेत. चला, सत्तेचाळीस हायेस्ट, अजून एक निघाला सत्तेचाळीस. नाशिक ग्रामीण, तेच बरोबर, नाशिक ग्रामीण हायेस्ट मागच्या वेळेस होता, यावेळेस सुद्धा असेल सत्तेचाळीस. इथं ह्या पेजवर बघा, forty three, forty seven, forty three, forty three, forty five, इथं सत्तेचाळीस बघा, आउट ऑफ गोळा आउट ऑफ गेला त्याचा, शंभरला बारा मार्क घेतले आणि इथं सोळाशे आउट ऑफ सत्तेचाळीस हायेस्ट बघा. सत्तेचाळीस मार्क घेणं काही जोक नाही. गोळाला आउट ऑफ मारले त्यांनी, गोळा बघा, गोळा फेक त्याला आउट ऑफ गेले, पंधरा पैकी पंधरा मार्क घेतले, गोळ्याला पंधरा आउट ऑफ मार्क घेतले तर शंभर मीटरला तीन मायनस झाले, बारा मार्क घेतले आणि सोळाशे आउट ऑफ वीस मार्क घेतले, टोटल सत्तेचाळीस आहे. मेल एनटीटी मधला आहे, चेस्ट नंबर दिलाय सत्तेचाळीस. ओके, म्हणजे आपण त्रेचाळीस म्हणत होतो तो नाशिक मधला हायेस्ट फोर्टी सेवन वाला आहे. आणि शक्यता आहे बघा, मागच्या वेळेस आउट ऑफ वाले पन्नास वाले भरपूर जण होते. इथं याला मार्क कशात कमी पडले? शंभर मीटरला मार्क कमी पडले. शंभर मीटर आहे, या शंभर मीटरला मार्क त्या ठिकाणी कमी पडले. किती मार्क कमी पडले शंभर मीटरला? एक तीन मार्क कमी पडले, नाही आउट ऑफ मार्क सत्तेचाळीस. सत्तेचाळीस वाला हायेस्ट नाशिक वाले, नाशिक ग्रामीण. चला, सदर बाबत उमेदवारांची काही तक्रार असल्यास त्यांनी पोलीस भरती कक्ष नाशिक ग्रामीण नंबर बघा, लँडलाईन नंबर आहे, नोट डाऊन करा नाशिक ग्रामीण वाले, किंवा हा मोबाईल नंबर आहे, हा एक लँडलाईन आहे, लँडलाईन सर्व लँडलाईन आहे, झिरो टू फाईव्ह थ्री, त्याच्यानंतर नंबर डायल करा. कारण कोणाचा काही जरी प्रॉब्लेम असेल नाशिक ग्रामीणवाले तर या ठिकाणी तुम्हाला मदत नंबर दिलेला आहे, या नंबरला कॉल करा आणि माहिती द्या. ओके, चला, टोटल तीनशे बारा मुलं घेतलेत. किती? तीनशे बारा पैकी चांगले बऱ्यापैकी मार्क आहेत अनेक मुलांना, आणि फोर्टी सेवन वाला नाशिक ग्रामीणचा हायेस्ट आहे. ओके, मागच्या वेळेस चंद्रपूरवाला एक हायेस्ट होता चंद्रपूरचा, नाशिक आणि चंद्रपूर सेम हायेस्ट मागच्या वेळेस होते, आउट ऑफ वाले होते पन्नास पैकी पन्नास. ओके, चला थांबतोय. यानंतर संपूर्ण तुम्हाला या चॅनलवर संपूर्ण डिटेल प्रत्येक दिवशीचं ग्राउंडचं अपडेट मिळेल. त्याचबरोबर आपण टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे, फ्रीमध्ये टेस्ट सिरीज आहे पोलीस भरतींची, फ्रीमध्ये टेस्ट सिरीज आहे पोलीस भरती. श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे, ऍप डाउनलोड कुठून करायचं तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तिथे जाऊन ऍप डाउनलोड करा. फ्रीमध्ये टेस्ट सिरीज आहे, सोडत बसा ग्राउंड झाला असेल तर. ओके, चला थांबतोय मित्रांनो.
आणि गोविंद नवल सर नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे बघा, या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल तर गोविंद नवल सर नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा. पोलीस भरती सुद्धा चॅनल आहे, सेम गोविंद नवल सर नाव टाका टेलिग्राम किंवा महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप टाका. आणि स्पेशल पोलीस भरतीसाठी टेलिग्राम ग्रुप बनवलेला आहे, डिस्क्रिप्शन लिंक दिले ते.